नमस्कार. दिवाळी अगदी जवळ आली आहे आणि सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे.
हो ना.
आणि दिवाळीतला एक महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. तर आज आपण लक्ष्मीपूजनाबद्दल जरासा विस्तार बोलूया.
नक्कीच. म्हणजे घरात अगदी साध्या पद्धतीने पण श्रद्धेने लक्ष्मीचं स्वागत कसं करायचं, पूजेमागची भावना काय असावी आणि फक्त पूजाच नाही, म्हणजे पूजेनंतरची जी सेवा असते ती किती महत्वाची आहे.
बरोबर. हो, यावर आपण आज बोलूया.
उद्देश हाच आहे की लक्ष्मी तत्वाचा खरा अर्थ आपल्याला समजावा.
अगदी बरोबर. आणि बोलायला सुरुवात करण्याआधी एक गोष्ट स्पष्ट करूया का?
हां.
ती म्हणजे या वर्षीची दोन हजार पंचवीसची लक्ष्मीपूजनाची तारीख.
हां, तो एक संभ्रम आहे थोडा, वीस ऑक्टोबर की एकवीस ऑक्टोबर.
हो, तर काय आहे की अमावस्या तिथी सुरू होतीये वीस तारखेला दुपारी साधारण तीन पंचेचाळीसला आणि ती संपते एकवीस तारखेला संध्याकाळी, म्हणजे सुमारे पाच पंचावन्नला.
अच्छा. हम्म.
आपल्याकडे उदया तिथीला महत्त्व देतात, म्हणजे सूर्योदयाला जी तिथी असते ती दिवसभर मानतात. हो, बरोबर.
त्यामुळे की लक्ष्मी आणि कुबेर पूजन हे मंगळवारी म्हणजे एकवीस ऑक्टोबरला करणं जास्त योग्य राहील.
ठीक आहे, म्हणजे आता तारीख निश्चित झाली एकवीस ऑक्टोबर. चला मग आता मुख्य विषयाकडे वळूया.
हो.
लक्ष्मीपूजनाची तयारी करताना एक महत्त्वाचा विचार आहे. फक्त मांडणी नाही, तर एक संपूर्ण वातावरण तयार करायचंय.
अगदी.
आणि सुरुवातच करायची आहे भगवान विष्णूंच्या स्मरणाने.
हो, यामागे एक छान कल्पना आहे नाही का? लक्ष्मी विष्णुपत्नी आहे.
हम्म.
जिथे विष्णूंचा आदर होतो, त्यांचं स्मरण होतं, तिथे लक्ष्मी प्रसन्नतेने येते असं मानलं जातं.
म्हणून पूजेआधी विष्णूंचं स्मरण महत्वाचं.
बरोबर. मग येते प्रत्यक्ष पूजा, अर्थात सुरुवात दिव्याने. दिवे लावल्याच्या कोणती पूजा सुरू होते?
खरंय, दीपप्रज्वलन, अंधार दूर करून प्रकाशाचं प्रतीक.
अगदी.
दिवा लावला की मग पुढचा टप्पा आहे आचमन आणि संकल्प. आचमन म्हणजे शुद्धी, बरोबर?
हो, स्वतःची शुद्धी. पूजा करणाऱ्याने तीन वेळा विष्णूंची नावं घेत पाणी प्यायचं.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
बरोबर. आणि चौथं नाव ओम गोविंदाय नमः म्हणत पाणी सोडून द्यायचं.
आणि संकल्प?
संकल्प म्हणजे आपण ही पूजा का करतोय हे देवासमोर स्पष्टपणे मांडणं.
म्हणजे एक प्रकारे हेतू स्पष्ट करणं?
अगदी. उजव्या हातात अक्षता, पाणी, फूल, हळद कुंकू घेऊन आपलं नाव, गोत्र सांगायचं.
हां.
आणि मग मनातली इच्छा व्यक्त करायची की कुटुंबातलं दारिद्र्य दूर व्हावं, सगळ्यांना आरोग्य, ऐश्वर्य मिळावं, घरात एकोपा नांदावा, यासाठी आम्ही हे पूजन करतो आहोत.
यथाशक्ती यथाज्ञानाने.
हो. हे बोलून झाल्यावर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी सोडून हात धुवायचे. झाला संकल्प.
छान. आता मांडणी बघूया.
पूजेसाठी एक पवित्र जागा तयार करणं महत्वाचं आहे.
देवांच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला कलश स्थापन करायचा.
कलश कसा स्थापन करायचा?
त्याचीही पद्धत सोपी आहे. खाली थोडी तांदळाची रास करा, त्यावर हळद कुंकू वाहा.
हां.
एक स्वच्छ तांब्याचा किंवा स्टीलचा कलश घ्या. त्यात शुद्ध पाणी, एक नाणं, सुपारी, हळद कुंकू, अक्षता, एक फूल टाका.
ठीक आहे.
कलशाच्या तोंडावर आंब्याची किंवा विड्याची पाच पानं ठेवा आणि त्यावर नारळ म्हणजे श्रीफळ.
ओके.
मग या कलशालाच देवता मानून हळद कुंकू, अक्षता, फूल किंवा हार वाहून नमस्कार करायचा. कलश देवताभ्यो नमहा म्हणा किंवा सर्व मंगल मांगल्ये श्लोक म्हटला तरी चालेल.
म्हणजे कलश पूजा झाली. आता त्याच्या शेजारी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो.
हो, शक्य असेल तर लक्ष्मीच्या उजवीकडे म्हणजे आपल्या डावीकडे विष्णू लक्ष्मीचा फोटो ठेवा.
अच्छा.
आणि लक्ष्मीच्या डावीकडे म्हणजे आपल्या उजवीकडे आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक.
हम्म.
तिथेच गुरूंचा फोटो म्हणजे स्वामी समर्थ किंवा आपले जे कोणी गुरु असतील त्यांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तरी चालतो.
म्हणजे आपल्या श्रद्धेच्या सगळ्या महत्वाच्या स्थानांना आपण पूजेत बोलावतो.
अगदी. आणि लक्ष्मीच्या समोर जी मुख्य मांडणी आहे तिथे सगळ्यात आधी गणपती बाप्पा.
म्हणजे सुपारी रूपात किंवा छोटी मूर्ती.
पहिला मान गणपतीचा.
हो.
मग लक्ष्मीची मूर्ती, घरातली जुनी मूर्ती आणि पूजेसाठी आणलेली नवी मूर्ती दोन्ही असल्या तरी चालतात.
ठीक आहे.
लक्ष्मीच्या बाजूला कुबेरांची मूर्ती किंवा सुपारी, कोजागिरीला मांडलेली सुपारी असेल तर तीच वापरता येते. आणि देवांच्या उजवीकडे म्हणजे आपल्या डावीकडे शंख आणि देवांच्या डावीकडे आपल्या उजवीकडे घंटा ठेवावी.
ही झाली एक साधारण पण पूर्ण मांडणी.
हो, आणि महत्वाचं काय तर जे आपल्याकडे आहे त्याने अगदी श्रद्धेने आनंदाने पूजा करावी.
अगदी, कारण स्रोतात म्हटलंय लक्ष्मी या दिवशी प्रत्येकाच्या घरी येणार आहे. स्वागत थाटामाटात नसलं तरी मनापासून हवं.
बरोबर.
हे खूप महत्वाचं आहे. चला आता प्रत्यक्ष पूजेकडे येऊया. पहिला मान गणपती बाप्पांचा.
हो, त्यांच्या मूर्तीवर किंवा सुपारीवर अभिषेक करायचा. वक्रतुंड महाकाय ही प्रार्थना चालेल किंवा अगदी ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करत अभिषेक केला तरी चालतो.
ठीक आहे.
अभिषेक झाल्यावर मूर्ती किंवा सुपारी पुसून जागेवर ठेवावी. मग हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा आणि लाल फूल अर्पण करावं.
दुर्वा गणपतीला प्रिय आहेत.
हो, आणि नैवेद्य म्हणून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. गणपतीच्या नैवेद्यात तुळस चालत नाही हे लक्षात ठेवावं.
अच्छा.
आणि अजून एक गोष्ट, ही पूजा घरातल्या सगळ्यांनी एकत्र बसून करावी. कामात न अडकता हा वेळ फक्त पूजेसाठी द्यावा.
हे महत्वाचं आहे. गणपती पूजेनंतर मग येते मुख्य पूजा लक्ष्मीची.
हो, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा कमीत कमी एकवीस वेळा जप करावा.
आणि धातूची मूर्ती असेल तर?
तर रीतसर अभिषेक करता येतो किंवा सुपारी रूपात जरी लक्ष्मी मानली असेल तरी अभिषेक चालतो.
ठीक आहे. अभिषेक करताना काही विशेष मंत्र?
हो, श्री सुक्तम पठणावर खूप भर दिला आहे.
शक्य असेल तर एकदा संपूर्ण श्री सुक्तम आणि त्याची फलश्रुती वाचावी.
ते शक्य नसेल तर?
तर महालक्ष्मी अष्टकम किंवा नमस्तेस्तु महामाये हा श्लोक म्हणून पूजा करावी. भाव महत्वाचा आहे.
बरोबर. लक्ष्मीपूजनानंतर मग कुबेरांची पूजा.
हो, मूर्ती असेल तर मूर्तीवर, सुपारी असेल तर सुपारीवर अभिषेक. कुबेरांसाठी स्त्रोतामध्ये दोन मंत्र दिले आहेत.
कोणते?
एक आहे ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा.
हम्म, हा थोडा मोठा आहे.
हो, दुसरा थोडा सोपा आहे, ओम श्रीम ह्रीं क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. जो सोपा वाटेल तो म्हणत अभिषेक करावा.
ठीक आहे.
कुबेरांची मूर्ती शक्यतो देव्हाऱ्यात कायम ठेवू नये.
अच्छा, मग कुठे ठेवावी?
आपल्या तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवतो तिथे ठेवावी. देव्हाऱ्यात कुबेर यंत्र ठेवलेलं चालतं.
ठीक आहे.
अभिषेक झाल्यावर कुबेरांना जागेवर ठेवून हळद, कुंकू आणि शक्यतो पिवळं फूल वाहून पूजा करायची.
हो.
आणि जर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र मांडलं असेल तर त्यावरही अभिषेक किंवा निदान हळद, कुंकू, फुलं वाहून पूजा करावी.
यानंतर मग येते आपल्या कुलदेवतेची पूजा.
बरोबर.
घरातल्या केरसुणीची पूजा.
हो, जिला आपण शिरई म्हणतो काही ठिकाणी.
तिची पूजा करायची.
हो, तिला लक्ष्मीचं रूप मानून हळद, कुंकू, अक्षता वाहून ही माझी लक्ष्मी आहे या भावनेने तिची पूजा करावी.
हे खरंच खूप वेगळं आणि महत्वाचं वाटलं.
आहेच. हे दाखवून देतं की लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, तर स्वच्छता, घरातली प्रत्येक उपयोगी वस्तू यात तिचं रूप आहे.
याच विचारातून मग घरातली रोकड रक्कम, सोनं, चांदी, नाणी यांची पण पूजा करायला.
घरात धनधान्य कायम टिकून राहावं, अन्नाची कमतरता भासू नये अशी प्रार्थना.
बरोबर. या सगळ्या पूजांनंतर मग येतो नैवेद्य.
हो, दिवाळीचा फराळ, एखादा गोडाचा पदार्थ, पुरणपोळी किंवा मिठाई आणि पाच प्रकारची फळं.
पाच नसतील तर?
तर एकच फळ पाच ठिकाणी ठेवून देवाला अर्पण करावं. हा नैवेद्य शक्यतो दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून खावा.
ठीक आहे. तर ही झाली पूजेची तयारी, मांडणी आणि मुख्य विधी. आता आरती आणि त्यानंतरचा महत्वाचा भाग, सेवा.
हो, सेवा. पण आधी आरतीबद्दल.
हम्म.
पूजेच्या ठिकाणी शुद्ध तुपाचा एक मोठा दिवा लावायचा, जो शक्यतो रात्रभर किंवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहील.
आणि घरात भरपूर पणत्या लावायच्या.
हो, इतक्या की विजेच्या दिव्यांची गरज वाटू नये असं सुंदर वातावरण तयार व्हावं.
आरती करताना पुन्हा कुटुंबातल्या सगळ्यांनी एकत्र यायचं.
बरोबर. आरतीचा क्रम दोन प्रकारे सांगितला आहे स्रोतात. एक गणपती, महालक्ष्मी, कुलदेवी, मग गुरु.
आणि दुसरा?
दुसरा गणपती, गुरु, लक्ष्मी, मग कुलदेवी. जो सोयीचा वाटेल तो वापरावा.
ठीक आहे. आरती झाली की लगेच उठायचं नाही, शांतपणे बसून थोडा वेळ देवाच्या स्मरणात घालवायचा.
बरोबर. लक्ष्मीला शांतता प्रिय आहे.
गोंगाट, कर्कश आवाज तिला आवडत नाहीत.
अच्छा.
मग विचार करा, इतकी सुंदर पूजा करून, सेवा करून जर आपण मोठ्या आवाजाचे फटाके वाजवले,
तर त्या पूजेचं आणि सेवेचं फळ कसं मिळणार?
अगदी. लक्ष्मीला शांत, स्वच्छ, प्रसन्न वातावरण आवडतं. जिथे विष्णूंची सेवा होते, जिथे श्रद्धा आणि शांती असते, तिथे ती रमते.
खरंय. आणि पर्यावरणाचा विचार केला तरी फटाके टाळलेलेच बरे.
नक्कीच, शांत दिव्यांच्या प्रकाशातली दिवाळी जास्त छान वाटते.
लक्ष्मीपूजनानंतर रात्री बारा वाजेपर्यंत घराचं मुख्य दार उघडं ठेवावं.
हो, लक्ष्मीच्या स्वागतासाठी दार उघडं असावं असा संकेत आहे.
अडचण असेल तर सेफ्टी डोर लावला तरी चालेल.
हो, पण मुख्य दार उघडं ठेवण्याचा प्रयत्न करावा आणि पूजा झाल्यावर शक्यतो बाहेर न जाता घरातच थांबावं, सेवेला महत्त्व द्यावं.